माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, मागच्या एक महिन्याभरापासून उद्धव ठाकरेंपासून संजय राऊतांपर्यंत म्हणजे त्यांच्या उबाठा गटातील प्रत्येक नेत्याने एक खोटं नाटक रचण्याचा प्रयत्न केला आहे, खोट्या बातम्या पसरवण्याचा प्रयत्न करतायत की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे कोणत्याही क्षणी एकत्र येऊ शकतात, या दोन्ही पक्षांची कोणत्याही क्षणी युती होऊ शकते आणि माध्यमांमध्ये रोज काही ना काही पत्रकार परिषद घेऊन या बातम्या पेरण्याचा प्रयत्न होतोय. आता मराठी माध्यमांनी सुद्धा या बातम्यांना जरा चांगलाच प्रतिसाद देण्याचा प्रयत्न केला आणि जास्त मोठ्या प्रमाणात त्यांना इतर बातम्यांपेक्षा महत्त्व देण्याचं काम याच माध्यमांनी केलंय. त्यामागचं कारणही अगदी स्पष्ट आहे. जर तुम्हाला अगदी गंभीर तपासणी करून जर इतर बातम्यांना महत्त्व द्यायचं असेल किंवा त्यांना प्रेक्षकांसमोर ठेवायचं असेल तर तुम्हाला वेळ, मेहनत आणि पैसा या तिन्ही गोष्टी गुंतवाव्या लागतील. आणि जर तुम्हाला या तिन्ही गोष्टी न गुंतवता अगदी सोप्या पद्धतीने जर प्रेक्षक मिळवायचे असतील तर अशा प्रकारचे म्हणजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray अशा सनसनी माजवणाऱ्या बातम्या दाखवाव्या लागतील. म्हणून हा खोटा प्रपोगंडा मराठी माध्यमसुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्यासमोर पसरवतायत, ठेवतायत. दिवस रात्र उठता बसता याच बातम्या आपल्याला मागच्या एक महिन्यापासून पाहायला मिळत आहेत की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येणार आहेत, या नेत्याने हे म्हटलं, उबाठा गटातील त्या नेत्याने ते म्हटलं. त्यामुळे या बातम्यांमुळे आता मनसेमधील सुद्धा वरिष्ठ नेते अगदी चवताळले, त्यांना राग येतोय, अगदी कंटाळलेत ते लोक सुद्धा या बातम्या रोज रोज पाहून. आणि 5 वर्षांपूर्वी जे शब्द Devendra Fadnavis आंद्वारे आपल्याला ऐकायला मिळत होते तेच वक्तव्य, तेच शब्द आज मनसेचे वरिष्ठ नेते आपल्याला बोलताना दिसत आहेत. आणि या वरिष्ठ नेत्यांमध्ये अमित ठाकरेंचं नाव सुद्धा आपण जोडलं पाहिजे, कारण त्यांनी सुद्धा जे वक्तव्य दिलंय त्यावरून असं वाटतंय की मनसे आता उबाठा गटाने जे हे नाटक लावलंय ना, चालू केलंय ना, यापासून पूर्णपणे कंटाळून गेले. बहुतेक सगळ्याच लोकांना आठवणीत असेल की 2019च्या निवडणुकीनंतर जो घटनाक्रम घडला आणि निवडणुकीचे परिणाम जेव्हा लागले आणि उद्धव ठाकरेंना कळालं की नंबर गेम फसलाय, आपल्याशिवाय सरकार स्थापन होऊच शकत नाही, म्हणून BJPला त्यांनी एक ब्लॅकमेल करायला सुरुवात केली की आम्हाला 5 वर्षांसाठी किंवा कमीत कमी 2.5 वर्षांसाठी तरी मुख्यमंत्री पद हवंय. आणि तुम्ही विचार करा की भारताच्या इतिहासात कधी असं घडलेलं नाहीये की दोन राजकारण्यांना किंवा दोन पक्षांना एखाद्या मुद्द्यावर अडचण आली आहे तर दोन पक्ष एखाद्या हॉटेलमध्ये किंवा एकमेकांच्या घरी मिळून त्याच्यावर बैठक घडवून त्या मुद्द्यावर चर्चा करून त्याच्यावर समाधान शोधण्याचा प्रयत्न करतात. पण उद्धव ठाकरेंच्या प्रकरणामध्ये पहिल्यांदा असं घडलं की माध्यमांमध्ये राजनेता समोर येऊन म्हणतोय की माझी ही कंडिशन आहे आणि या कंडिशनवर जर तुम्ही खरे उतरणार असाल तर मी तुम्हाला पाठिंबा द्यायला तयार आहे.
म्हणजे माध्यमांमध्ये येऊन एखाद्या न्यूज चॅनलवर समोर येऊन तुम्ही म्हणताय की Devendra Fadnavis आंनी दुसऱ्या माध्यमांवर म्हणजे आपण सुद्धा एक व्हिडिओ बनवून हे स्वीकार करावं की उद्धव ठाकरेंना मी मुख्यमंत्री पद द्यायला तयार आहे आणि त्याचवेळी जेव्हा हा व्हिडिओ पब्लिक होईल किंवा ते माध्यमांमध्ये येऊन हे वक्तव्य करतील आणि आमची ऑफर स्वीकार करतील तेव्हाच आम्ही त्यांना पाठिंबा द्यायला तयार होऊ. आणि याच गोष्टींविषयी जेव्हा Devendra Fadnavis आंना स्पष्टीकरण मागितलं गेलं नंतर सरकार स्थापन झाल्यानंतर Uddhav Thackeray आणि शरद पवारांचं, त्यानंतर Devendra Fadnavis आंनी जे वक्तव्य दिलं, जे शब्द वापरले ते फार महत्त्वाचे होते. Devendra Fadnavis आंनी आपल्याला सांगितलेलं होतं की मी अगदी जवळजवळ 50 वेळा मातोश्रीवर फोन केलेला होता उद्धव ठाकरेंसोबत चर्चा करण्यासाठी. आम्ही एकदाही त्यांना असं म्हणालो नाहीच की आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री पद देण्यासाठी तयार नाही आहोत, पण एकदा तरी तुम्ही फोन उचलून आमच्यासोबत चर्चा करण्यासाठी तरी या. जर तुमची एखादी मागणी असेल तर तुम्ही आमच्यासोबत टेबलवर बसा, त्याविषयी आपण चर्चा करू आणि आम्हाला ती मान्य आहे का नाही किंवा आमच्या इतर काही मागण्या असतील तुमच्यासमोर ठेवू आणि त्यावर चर्चा केल्यानंतर आपला एक कॉमन मिनिमम प्रोग्राम बनेल आणि मग आपण सरकार स्थापन करूयात. पण उद्धव ठाकरेंनी त्या 50 कॉलपैकी एकही फोन उचलला नाही आणि त्यांनी शरद पवारांसोबत आज आपल्याला कळतच आहे की अगोदरच सेटिंग केलेली होती. त्यांना हे माहिती होतं की आणि त्यांनी हा अंदाज लावलेला होता की BJP आपली मागणी कधीच स्वीकार करणार नाही, त्यामुळे शरद पवार आपल्याला मुख्यमंत्रीपद देणार असतील त्यांच्यासोबत युती करायला किंवा आघाडी करायला काही अडचण नाही आहे. आणि याविषयीची सर्व एक प्लॅनिंग त्यांची अगोदरच झालेली होती. आणि असंच काहीचं सध्या अपेक्षा किंवा इच्छा ज्या आहेत त्या उद्धव ठाकरेंच्या Raj Thackeray ंकडून आहेत. आपण एखाद्या भाषणात Raj Thackeray ंसोबत युती करण्यासाठी तयार आहोत, आम्ही आमच्या बाजूने पूर्णपणे सकारात्मक आहोत. संजय राऊत सुद्धा रोज एक पत्रकार परिषद घेऊन रोज सांगताच आहेत की Raj Thackeray आंनी काहीतरी आम्हाला फोन करावा किंवा प्रतिसाद द्यावा, आम्ही तयार आहोतच युती करण्यासाठी. म्हणजे माध्यमांमध्ये येऊन आज रोज उबाठा गटाद्वारे म्हणजे संजय राऊत किंवा Uddhav Thackeray हे येऊन बोलतायत की आम्ही युतीसाठी तयार आहोत आणि त्यांना अपेक्षा ही आहे की Raj Thackeray आंनी सुद्धा एक व्हिडिओ बनवून आपल्या ट्विटर हँडलवरून अपलोड करावा आणि हे सांगावं की मी युती करण्यासाठी तयार आहे. कोणत्याही प्रकारची बैठक घेण्यासाठी किंवा Raj Thackeray आंना फोन करण्यासाठी Uddhav Thackeray हे क्षणभरासाठीही तयार नाही आहेत. आणि जे ऑनलाईन काम त्यांनी मुख्यमंत्री असताना केलं, ऑनलाईन सरकार जी त्यांनी फेसबुकवर चालवली, जो अनुभव त्यांना ऑनलाईन सरकार चालवण्याचा आहे, तसंच युती करण्याचा एक अनुभवसुद्धा ते मिळवण्याचा प्रयत्न करतायत असं मला वाटतंय. की बैठक न घेता, कुठल्याही प्रकारची चर्चा न करता सुद्धा एक दोन नेत्यांमध्ये, दोन पक्षांमध्ये युती होऊ शकते आणि युती होऊन हे दोन्ही पक्ष महापालिकेची निवडणूक एक साथ लढू शकतात अशी एक अपेक्षा मला वाटते की संजय राऊत आणि Uddhav Thackeray यांची असावी.
पण हा जो व्यवहार Uddhav Thackeray यांच्या पक्षाद्वारे केला जातोय यामुळे मनसेचे सगळेच कार्यकर्ते पूर्णपणे आज चवताळलेले आहेत आणि इतके चवताळलेत की आज अमित ठाकरेंना समोर येऊन हे वक्तव्य द्यावं लागतंय की मला नाईलाजाने प्रसार माध्यमांसमोर यावं लागलंय, मी इथे आलोय कारण काही लोक रोज सकाळी उठून काहीतरी बोलतायत, मुळात तुम्ही कोणाला फसवताय? हे वक्तव्य अमित ठाकरेंचं ऑन रेकॉर्ड दिलेलं आहे. आणि डायरेक्टली या जे सकाळच्या पत्रकार परिषदेविषयी अमित ठाकरेंनी उल्लेख केला आहे तो साहजिक संजय राऊतांविषयी ते सरळ सरळ सांगण्याचा प्रयत्न करताय की तुम्ही एकतर Raj Thackeray मूर्ख बनवताय की आम्हाला युती करायची आहे, आम्ही सकारात्मक आहोत, पण आम्ही फोन नाही करणार, Raj Thackeray समोरून आम्हाला फोन करावं आणि युतीची मागणी करावी, नाहीतर तुम्ही दुसऱ्या बाजूला एक जनतेची फसवणूक करताय की जनतेला दाखवण्याचा प्रयत्न करताय की आम्ही तर युतीसाठी तयार आहोत, आम्ही तर एका पायावर तयार आहोत, फक्त Raj Thackeray एक सिग्नल द्यावा की आम्ही युतीसाठी तयार आहोत म्हणून आम्ही लगेच त्यांच्या घरी जाऊ किंवा त्यांनी आमच्याकडे यावं आणि युती होईल. पण तुम्ही मुद्दामून हे दाखवण्याचा प्रयत्न करताय आणि दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय की आम्ही तयार आहोत, पण Raj Thackeray यांच्याद्वारेच काही ऑफर येत नाहीये किंवा त्यांच्याद्वारेच काही प्रतिसाद मिळत नाहीये आणि जनतेमध्ये हा मेसेज देण्याचा प्रयत्न करताय की Raj Thackeray च आमच्यासोबत येण्यासाठी तयार नाहीयेत आणि BJP सोबत जाण्याचा प्रयत्न करतायत किंवा विचार करतायत आणि ठाकरे ब्रँडची चिंता फक्त आम्हालाच आहे, Raj Thackeray काडीमात्र चिंता याविषयी नाहीये किंवा बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सुद्धा Raj Thackeray कोणत्याही प्रकारची त्यांची काळजी नाहीये, फक्त आम्हीच एक बाळासाहेब ठाकरे यांचे वारस आहोत आणि त्यांचे विचार टिकवण्यासाठी Raj Thackeray जे काही शत्रुत्व आहे ते विसरून त्यांना युतीसाठी ऑफर किंवा सकारात्मक भूमिका एक समोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय, पण त्यांच्याकडून काही प्रतिसाद मिळत नाहीये. मला वाटतं हेच एक दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा उद्धव ठाकरेंच्या पक्षाद्वारे होतोय आणि संजय राऊत जे पत्रकार परिषद रोज घेतायत त्यालाच कंटाळून आज अमित ठाकरेंना समोर येऊन हे वक्तव्य द्यावं लागलंय. आणि हे वक्तव्य जे Devendra Fadnavis आंनी 5 वर्षांअगोदर जे वक्तव्य दिलेलं होतं की मी 50 वेळा फोन केलं पण त्यांनी एकही फोन उचलला नाही आणि त्यांनी आमच्याकडून अपेक्षा लावून धरली की आम्ही मातोश्रीवर येऊ किंवा प्रसार माध्यमांमध्येच आम्ही येऊन एक बाईट द्यावी की आम्ही तुमची ऑफर स्वीकार करायला तयार आहोत. त्यामुळेच हे जे शब्द आहेत मला असं वाटतंय की फक्त थोडासा फेरबदल करून मनसेद्वारे आपल्यासमोर ठेवले जात आहेत आणि Devendra Fadnavis आंची भावना आज मनसेद्वारे व्यक्त होते. तोच अनुभव जो Devendra Fadnavis आंना 5 वर्षांपूर्वी आलेला होता तोच अनुभव आज मनसेच्या सगळ्याच वरिष्ठ नेत्यांना येतोय. कारण युती करण्याचा प्रस्ताव हा 2014 आणि 17 या 2 वर्षांमध्ये मनसेनी स्वतः बाळा नांदगावकर यांना पाठवून उद्धव ठाकरेंसमोर ठेवलेला होता.
त्यावेळी प्रसारमाध्यमांनी इतकं महत्त्व त्या बातम्यांना दिलं नाही किंवा असा काहीतरी प्रस्ताव मनसेने दिलाय याविषयी सुद्धा एक लक्ष देण्यासारखं एखादी बातमी त्यावेळी माध्यमांनी लावलेली नव्हती. पण आता उद्धव ठाकरेंनी एखाद्या भाषणामध्ये म्हटलं की आम्ही युती करण्यासाठी सकारात्मक आहोत, तर लगेच या बातम्या पेरण्याचा प्रयत्न होतोय आणि या बातम्यांमध्ये काडी मात्रही तथ्य नाहीये, स्वीकार करण्यासारखी गोष्ट नाहीये की जर दोन नेत्यांमध्ये एक फोन कॉल सुद्धा साधा झाला नसेल तर कोणत्या बेसिसवर तुम्ही म्हणताय की दोन पक्षांमध्ये युती होणार आहे म्हणून. असो मित्रांनो, या मूर्खपणावर तुमची मतं काय आहेत तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.